आज मी झटपट अशी आंबोळी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी दोन वाट्या आंबोळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आंबोळीचं पीठ बनवण्यासाठी मी इथे एक किलो तांदूळ आणि शंभर ग्रॅम उडदाची डाळ दळून आणलेली आहे. तर दोन वाटी ते पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाच पाच मिनटं थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे आपलं. ते थोडं अजून पातळ हवं आहे, तर त्यासाठी मी थोडं पाणी टाकून घेते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, अशा प्रकारे पातळ हवं आहे आपल्याला. तर इथे आंबोळीचा तवा घेतलेला आहे आणि तो गरम करत ठेवलेला होता. त्याला तेल लावून अशा प्रकारे आपल्याला त्याच्यावरती घावण घालून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर कडेने अशा प्रकारे थोडं उलाटण्याने हे करून पलटून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त आणि थोड्याच वेळात आंबोळ्या तयार झाल्या आहेत.